जो मंत्री असेल ना, त्यांना त्यांच्या अधिकारी 100% होणार.
अरे होणार तुमचं काम उलट. तिथे जर कलेक्टर साहेबांनी प्रस्ताव दिलेला आहे की बाबा स्पेशल केस म्हणून विचार करावा आणि योजना तयार करावी, हे तुम्ही फक्त पकडा.
आणि मग हे प्रस्ताव परत आला, हे कशाला सांगितलं मला यांनी?
अरे तुमचा प्रस्ताव आहे नाही, त्यांनी जे आलं ते सांगितलं तुम्हाला, तुमच्यापासून काही लपवलं नाही बरं का, परंतु तुमचा प्रस्ताव आहे तिथे.
हां हां हां.
हे बघा, प्रस्ताव त्यांनी काय केलं, त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने उत्तर दिलेलं आहे, पण तुमचा प्रस्ताव तिथे आहे तर तुम्ही
मला हे उत्तर मान्य नाही आणि मी गायरान जमीन मागत नाही.
नाही, तुम्ही बरोबर स्पष्ट बोलायला आहे.
गायरान जमीन माझा संबंध नाही आता, मी सरकारी जमीन मागतो.
महसूलचे सचिव असेल ना, त्यांना स्पष्ट सांगितलं काय.
नाही नाही, तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे.
महसूलच्या सचिवाला बोलण्याची काय आवश्यकता नाही, ह्यांना जमीन देण्याचा अधिकार आहे. आताही त्यांच्या पाठीमागचं पुस्तक आणा, त्यांना कशी जमीन देता येते ते मी तुम्हाला ओळ काढून देतो वाचायला. माझं पुस्तक मागवा बाहेरून.
नाही मग यांनी बाकीच्या यांना हेमा मालिनीला कशी काय दिली मग जागा?
हां, मग ते ते काही बी होऊ जाते तिथं, मला काय देणं घेणं.
हा, यांना देऊ शकतात.
एक तर तुम्ही मला इथं संपवून टाका, नाहीतर माझ्या विषयाला न्याय द्या. मी गायरान मागत नाही, मला तुम्ही गायरानाचा कायदा सांगताय, म्हणजे गायरानाचा संबंधच येत नाही तिथं. काही गायरानाचा संबंधच नाही. माझं प्रत्येक विषयात सरकारी जमीन.